छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलीचे काय झाले व त्यांचे सासर कोणते होते, तर आज आपण ह्या व्हिडिओद्वारे सविस्तर पाहूयात. तर चला मग, भवानीबाई ह्या संभाजीराजेंच्या मुली होत्या. तर भवानीबाई संभाजीराजे भोसले यांचा जन्म 4 सप्टेंबर इसवी सन 1678 रोजी पिलाजी राजेशिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला होता. म्हणजेच येसुबाई राणीसाहेब मासाहेब झाल्या होत्या. तसेच छत्रपती संभाजीराजेही आबासाहेब झाले होते. राजकुळातील लाभाचे नातसूख जन्माला आले होते. भवानीबाई म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई राणीसाहेब यांची नात जन्माला आलेली होती व छत्रपती संभाजीराजे व येसुबाई राणीसाहेब यांची ज्येष्ठ कन्या होती. छत्रपती संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर भवानीबाई ह्या आपल्या मातोश्री येसुबाई राणीसाहेब व धाकटे बंधू शाहू महाराज यांच्याबरोबरच औरंगजेबच्या कैदेत होत्या. त्यांचे लग्न म्हणजे शंकराजी महाडिक यांच्याशी झाले, म्हणजेच आपली आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झाले होते. अंबिकाबाई म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांच्या सर्वात धाकट्या कन्या होत्या. महाड बंदराची वतन व देशमुखी खेड बंदराची मोकादमी प्राप्त झाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना प्राप्त झाले होते. शहाजीराजेंच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरीही केली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाही घराण्याशी संबंध आला होता. परसोजी महाडिक म्हणजे यांच्या 7 मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांना अनामिका उर्फ म्हणजे अंबिकाबाई यांना देऊ करून त्यांच्याशी छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरीक केली होती. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधवराव, राजेशिर्के, मोहिते या लोकांचे भोसलेच्या घराण्याशी संबंध आले, त्याचप्रमाणे महाडिक यांचेही भोसले राजघराण्याशी संबंध आले. महाडिक हे घराणे फार प्राचीन असून ते उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. शंकराजी महाडिक हे औरंगजेबच्या नोकरीत कर्नाटकात असताना औरंगजेबच्या कैदेतून येसुबाई राणीसाहेब व शाहूराजांच्या सुटकेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपला होता. साऱ्या दक्षिण प्रांतात मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या. अशावेळी हरजी महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसरात स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराज कैदेतून सुटल्यानंतर शंकराजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेव्हणे यांना 4000 मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी म्हणजेच भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली. तसेच 72 वाड्याची व पाचही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी म्हणजेच भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होते. भवानीबाई ह्या अत्यंत हुशार व धाडसी होत्या. सनदेप्रमाणेच भवानीबाई व शंकराजीराजे तारळ्यात आले. मुघलांच्या धाकधुकीत तारळे गावाची म्हणजेच ता. पाटण, जिल्हा सातारा झालेल्या वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत सुरू करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजेच संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिकांच्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांच्या वंशजांचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाऊन नक्कीच एकदा भेट द्या. शंभूकन्या भवानीबाई यांना आमचा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय भवानी, जय शंभूराजे.